बदलापूर येथील घटनेचा महाविकास आघाडी कडून निषेध करण्यात आला. एकत्रित येऊन तोंडाला काळ्या पट्ट्या लावून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला.
सोलापुरात आज महाआघाडीच्या वतीनं विविध नेतेमंडळी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बदलापूर घटनेचा निषेध केला. बदलापूर येथील घटना राज्याला कलंकित करणारी तसंच राज्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक नसल्याचं दाखवून देणारी आहे, असं मत उपस्थित नेत्यांनी व्यक्त करत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली.
विकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळेजण बसलो होतो. खरं तर आम्ही मोर्चाची परवानगी मागितली होती, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आज कोर्टाचा मान राखून असं सांगितलं की आम्ही निषेध करूया, कारण आज या देशाची परिस्थिती आहे. हा बंद आमचा बंद नव्हता, महाविकास आघाडीचा बंद नव्हता, हा संपूर्ण जनमानसाचा बंद होता. आज महिलांचा जो आक्रोश चाललाय हा आक्रोशासाठी हा बंद होता. आज संवेदनशीलता हरवत चालली, त्या संवेदनशीलतेचा हा बंद होता. हा बंद होता, हा कायदा आणि सुव्यवस्था या देशामध्ये राखली जावी यासाठी हा बंद होता.
च्या धोरणामुळं आणि आपण बघतो की आता म्हणजे आम्हाला काय की जी स शिक्षण संस्था होती ती आर एस एसची आणि भाजपची होती. म्हणजे भाजपचे ज्या ठिकाणी त्यांचे आपण म्हणतो की संस्कार खूप चांगले असतात किंवा आर एस एस खूप एक स्ट्रिक्ट अशी एक संघटना आहे, परंतु त्यांच्याकडून अशा या घटना घडतात. अतिशय महिलांना म्हणजे आज आम्हाला वाटतं की लहान मुलींना साधं घेऊन जरी जाताना आम्हाला कुणावर विश्वास राहिलेला नाही. आज आपण जरी कुठं बाहेर जायचं म्हणलं तर आपण कुणाकडे तर आपल्या मुलींना सोपून जात होतो, पण आता तशी ती वेळ राहिलेली नाही. असे या घटना घडत आहेत. तर मला अतिशय दुःख वाटतं की परवा मोमिताचं पण प्रकरण झालं, डॉक्टरची पण त्या ठिकाणी असं त्याच्यावर रेप झाला आणि आज परत दोन दिवसानंतर ही बदलापूरमध्ये घटना घडली. आणि अशातच आपण बघतो की लाडकी बहीण योजना ही योजना या ठिकाणी सरकारने हे सगळं म्हणजे त्यांना हे डायव्हर्ट करायचं आहे कुठेतरी हे.
महाआघाडीनं बंदची हाक देऊन शहरातून मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं, मात्र उच्च न्यायालयानं महाराष्ट्र बंद विरोधात निर्णय दिल्यानं बंद मागे घेऊन निषेध करण्यासाठी नेतेमंडळी एकत्र जमली. इकडे सोलापूर शहरातील जनजीवन सुरळीत आहे, कुठलीही दुकानं बंद नाहीत. रिक्षा आणि प्रवासी वाहतूक ही देखील सुरू होती. शाळा महाविद्यालयातही उपस्थिती चांगल्या प्रमाणात होती. चौथा शनिवार असल्यानं बँका आणि सरकारी कार्यालय मात्र बंद होती.